नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार सव्वीसची जी सुरू झालेली आहे त्यासाठी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न आणि चालू घडामोडी दोन हजार पंचवीस वरती काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व पदाकरिता आवश्यक असणारे प्रश्न होते. यामध्ये आपण पी डी एफ सुद्धा फ्रीमध्ये डाउ-, डाउनलोड करण्यासाठी दिलेले आहेत. जर पी डी एफ डाउनलोड करायचे असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कॉमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. आणि हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. प्रश्न काय आहे पहा, अतिपूर्वेकडील जिल्हा आपल्याला विचारलेला आहे. ज्यावेळी आपण नकाशा वाचन करत असतो तर उजव्या साईडची जी बाजू असते ती पूर्व असते, डाव्या साईडची बाजू पश्चिम असते, वरच्या साईडची उत्तर असते आणि खालच्या साईडची ही दक्षिण बाजू असते. हे लक्षात येणं गरजेचं आहे. मग आपल्याला त्या हिशोबाने काय विचारलंय की अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा अतिपूर्वेकडील असणारा जिल्हा आहे. मग या ठिकाणी तुमच्यासाठी एक मी प्रश्न विचारतो की जो आपला दक्षिणेकडील जिल्हा आहे, अतिदक्षिणेचा जिल्हा, तो मला आपण कमेंट करून सांगायचा आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ज्या अभिक्रियेतून उष्णता ऊर्जा बाहेर पडते त्या अभिक्रियेला डॅश अभिक्रिया असे म्हणतात. प्रश्न परत एक वेळा महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, ज्या अभिक्रियेमधून उष्णता ऊर्जा बाहेर पडते त्या अभिक्रियेला काय म्हणतात? हा जो प्रश्न आहे हा आपल्याला विज्ञानाच्या व्याख्यावरती विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर त्याला उष्माग्राही अभिक्रिया असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, ही जी व्याख्या आहे परत एक वेळा तुम्हाला सांगतो, कारण हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. ज्या अभिक्रियेतून उष्णता ऊर्जा बाहेर पडते त्या अभिक्रियेला उष्माग्राही अभिक्रिया असे म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्वात प्रभावी पर्यावरणवादी हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? आणि हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वर आधारित विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय आहे की जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून सांगा. आणि त्या दिनानिमित्त सर्वात प्रभावी पर्यावरणवादी म्हणून पुरस्कार जो आहे तो कोणाला मिळालेला आहे? आचार्य प्रशांत यांना. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारताचे राष्ट्रपती आपल्या राजीनाम्याचे पत्र कोणाला संबोधून लिहितात? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न मित्रांनो आतापर्यंत आपल्याला दहा वेळापेक्षा जास्त वेळा विचारण्यात आलेला आहे. भारताचे राष्ट्रपती जर त्यांच्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर तो राजीनामा किंवा ते पत्र कोणाला संबोधून लिहितात? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे भारताचे उपराष्ट्रपती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना संवैधानिक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने मिळालेला आहे? आतापर्यंत प्रश्न हा आपल्याला सहा वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था यांना संवैधानिक दर्जा हा कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे देण्यात आला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, जी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली तर त्या घटना दुरुस्तीद्वारे जी शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांना संवैधानिक दर्जा देण्यात आला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झालेला आहे? यावर सुद्धा आपल्याला खूप सारे प्रश्न विचारले जातात. यापूर्वी आपल्याला एक प्रश्न विचारला होता, लक्षात ठेवा, शूद्र पूर्वी कोण होते या पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारलं होतं. तर या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की आंबेडकरांनी असा कोणता ग्रंथ आहे की तो त्यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला आहे किंवा प्रसिद्ध झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, बुद्ध आणि त्यांचा धर्म हा जो ग्रंथ आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असा ग्रंथ आहे की तो त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालेला ग्रंथ आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, दृष्टीहीन प्रवाशांना मदत करण्यासाठी कोणत्या राज्याने ध्वनिस्पंदन योजना सुरू केलेली आहे? हा देखील प्रश्न करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वर आधारित असलेला प्रश्न आहे. ध्वनिस्पंदन योजना आहे, तिचा उद्देश काय आहे तर दृष्टीहीन प्रवाशांना मदत करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. पण ही जी योजना आहे ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, तर कर्नाटक या राज्य सरकारने ध्वनिस्पंदन योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश काय आहे? दृष्टीहीन प्रवाशांना मदत करणं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बीबी का मकबरा हे महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? यावरती आपल्याला प्रश्न दोन विचारण्यात आले होते. पहा, बीबी का मकबरा ही कशाची प्रकृती, अ, प्रतिकृती आहे? तर ताजमहल जो आहे ताजमहलची प्रतिकृती आहे पहा बीबी का मकबरा, आणि हे महाराष्ट्रातील आपल्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, बीबी का मकबरा वेगळा आहे आणि चांद बीबी का महाल, चांद बीबी, चांद बीबीचा महाल हे जे आहे हे एक वास्तू वेगळी आहे. तर चांद बीबीचा महाल जो आहे तो अहिल्यानगरमध्ये आहे आणि बीबी का मकबरा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, आसामची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची घोषणा करण्यात आलेली आहे? यापूर्वी प्रश्न थोडासा समजावून घेण्यापूर्वी लक्षात ठेवा, आसामची राजधानी कोणती आहे हे सर्वात आधी मला कमेंट करून सांगा, कारण आपण राज्य आणि राजधान्या यावर सुद्धा खूप वेळा व्हिडिओ घेतलेले आहेत. ते व्हिडिओ एक वेळा जाऊन पाहून घ्या, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला असे प्रश्न क्लिअर होऊन जातील. आसामची दुसरी राजधानी म्हणून कोणतं शहर घोषित करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर दिब्रुगड जे आहे ही आसामची दुसरी राजधानी म्हणून काम करत आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एकोणीसशे सत्तर मध्ये हरित क्रांतीच्या योगदानासाठी नॉर्मन बोरलॉग यांना कोणता पुरस्कार देण्यात आला होता? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जातात. पहिला, दुसरा, तिसरा, तीन प्रश्न कोणकोणते आहेत लक्षात ठेवा. हरित क्रांती, जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण? तर नॉर्मन बोरलॉग. नॉर्मन बोरलॉग हे जे आहेत हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचे की त्यांना कोणत्या वर्षी, तर एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे सत्तर या वर्षी हरित क्रांतीच्या योगदानासाठी एक पुरस्कार देण्यात आला होता आणि तो पुरस्कार कोणता होता? शांततेचा नोबेल पुरस्कार. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी अजून एक प्रश्न आपल्याला तयार होतो, जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग आहेत, पण भारतीय हरित क्रांतीचे जनक, भारतीय हरित क्रांतीचे जनक जे आहेत एम एस स्वामीनाथन जे आहेत हे भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये डॅश या राज्यात देशातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर स्थापन करण्यात आलेले आहे. दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडीवरती आधारित आपण हा प्रश्न घेतलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या राज्यात देशातील पहिल्या सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर जे आहे ते स्थापन करण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर सिक्कीम ह्या राज्यामध्ये देशातील आपल्या पहिलं सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर हे स्थापन केलं गेलं आहे. पर्याय क्रमांक दोन सिक्कीम आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पंडित दीनदयाळ उपाध्याय दारिद्र्यमुक्त गाव योजना ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला होता. योजना कोणती आहे लक्षात ठेवा, पंडित दीनदयाळ उपाध्याय दारिद्र्य मुक्त गाव योजना ही कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर राजस्थान या राज्य सरकारने सुरू केलेली ही योजना आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय राज्यघटनेतील एकशे वीसवी दुरुस्ती विधेयक कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? कितव्या क्रमांकाचं? एकशे वीस दुरुस्ती विधेयक हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तर न्यायालयीन नियुक्ती या क्षेत्राशी संबंधित आहे राज्यघटनेतील एकशे विसावं दुरुस्ती विधायक. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतामध्ये पहिली महानगरपालिका ज्याला म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं म्हटलं जातं तर ती कोणती आहे? आपल्याला विचारले भारतातील पहिली महानगरपालिका कोणती आहे. लक्षात ठेवा, कधी कधी आपल्याला विचारलं जातं की कोणत्या राज्यामध्ये स्थित होती, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर चेन्नईमध्ये. लक्षात ठेवा, भारतातील आपल्या पहिली महानगरपालिका जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. जर आपल्याला चेन्नई नसेल तर कधी कधी ऑप्शनमध्ये आपल्याला मद्रास हे ऑप्शन दिलेलं असेल. पर्याय चार आपलं उत्तर होणार आहे चेन्नई. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्य कोण पाहत असतो? तालुक्याच्या पातळीवर लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला आतापर्यंत चार वेळा जशाच तसा विचारण्यात आला होता. आणि तालुक्याच्या पातळीवर असतो तहसीलदार, जिल्ह्याच्या पातळीवर असतो जिल्हाधिकारी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, घटनेतील कोणत्या तरतुदी भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीस मधून घेण्यात आलेल्या आहेत? भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीस मधून कोणत्या तरतुदी ह्या घेण्यात आल्या आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, तर वरील सर्व. वरील सर्व मध्ये काय, प्रशासकीय, लोकसेवा आयोग आणि संघराज्य योजना या ज्या तरतुदी आहेत तर ह्या शासन कायदा जो आहे भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीसचा त्यामधून घेण्यात आल्या आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेले आम्ही लोक हे शब्द कोणत्या राज्यघटनेमधून घेण्यात आलेले आहेत? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन वेळा पोलीस भरतीमध्ये जशाच तसा विचारण्यात आला होता. सरनाम्याच्या सुरुवातीलाच दोन शब्द आहेत पहा, आम्ही लोक, we people हे शब्द कोणत्या राज्यघटनेमधून भारताच्या राज्यघटनेमध्ये ॲड करण्यात आले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तर अमेरिकेच्या राज्यघटनेतून जे भारताच्या राज्यघटनेमध्ये दोन शब्द जे आहेत सरनाम्यामध्ये आम्ही लोक हे घेण्यात आले होते. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, पश्चिम मैदानाच्या दक्षिण भागातील शुष्क वाळवंटी प्रदेशात प्रामुख्याने डॅश आढळतात. काय आढळतात? प्रश्न परत पहा, पश्चिम मैदानाच्या दक्षिण भागातील शुष्क वाळवंटी प्रदेशामध्ये प्रामुख्याने खाऱ्या पाण्याची सरोवरे आढळून येतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची लढाई खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाली होती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जवळपास शंभर टक्के विद्यार्थ्यांना येणं गरजेचं आहे, कारण हा प्रश्न जो आहे हा आपल्याला चौथीचा इतिहास जो आहे त्या इतिहासावरही आधारित हा प्रश्न आहे आणि छत्रपती शिवरायांशी संबंधित आहे, म्हणजे येणं हे गरजेचंच असणार आहे. लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची लढाई झाली होती प्रताप प्रतापगडावरती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी असून राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता केव्हा मिळालेली आहे? सर्वात पहिला प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. पण हा राष्ट्रीय प्राणी म्हणून कधीपासून घोषित करण्यात आलेला आहे? तर ते वर्ष आहे पहा एकोणीसशे बहात्तर, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. आपल्याला वीस पैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नौकरी या नावानं, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.